नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. आपल्या कामाचे पैसे मागायला गेलेल्या एका शिक्षकाला चक्क संस्था चालकानं डोक्यामध्ये राड घालून जे आहे ते जखमी केलेला आहे आणि तो शिक्षक जो आहे तो आता एका खाजगी रुग्णालयामध्ये आहे तो उपचार घेत आहेत. महेश जाधव अशा शिक्षकाचं नाव आहे. काय झालं होतं? तुम्ही ज्यावेळेस पैसे मागायला गेलात काय प्रकार घडलेला होता?
मी एकोणीस तारखेला माझ्या गेल्या महिन्याची पगार मागायला गेलेले असताना अ, त्यांनी अ, मी त्यांना सरांना सांगितलं, सर मला पैसे पाहिजेत माझ्या गेल्या महिन्याचे, कारण अ, घरातला करता माणूस मीच आहे. माझ्या पप्पांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मला माझ्या वैयक्तिक गरजा भागवण्यासाठी मला माझ्या पैशाची गरज होती आणि मी माझ्या हक्काचे पैसे मागित होते. माझा महिना संपलेला होता, दहा तारखेला माझा महिना संपला. दहा तारखेपासून मी त्यांनी पैसे मागतो, अ, माझे पैसे द्या, तर ते आज देतो, उद्या देतो, परवा देतो, असं करत करत ते सर्व शिक्षकांना असं सांगत होते. मग मी म्हणलं बाकीच्या शिक्षकाचं काय का असं ना, सर तुम्ही माझ्या माझ्या म्हणजे माझ्या महिना भरलेले त्याचे पैसे द्या. तर ते म्हणले तुला पैसे देणार नाही, काय करायचं ते तू कर. मी म्हणलं तसं कसं होतंय सर. मग मी बाकीच्या सरांना बोलत असताना हे माझ्या समोरून जाऊन मागं गेले. मागं वॉशरूम आहे, म्हणजे टॉयलेट आहे तिथं पुरुषांचं, त्या रूममध्ये जो रॉड आणला, मी दुसऱ्या शिक्षकाला बोलत असताना माझ्या मागून येऊन माझ्या डोक्यामध्ये रॉड घातला. मग अशा शाळेमध्ये जर शिक्षक शिक्षकाला जर संस्थाचालक रॉड न मारत असेल तर मग बाकीच्या विद्यार्थ्यांची तर काय अवस्था. जर शिक्षकाला तो असा जखमी करू शकतो संस्थाचालक, विद्यार्थ्यांचे त्या शाळेमध्ये कसं पालकांनी पाठवावं आणि विद्यार्थ्यांची काय दशा असेल याच्यावर विचार करण्यात यावा. मी माझ्या हक्काचे पैसे मागत, मी काही एक्स्ट्रा पैसे मागत नव्हतो किंवा काय नाही. मी माझा महिने पूर्ण केले होते, त्या महिन्याचे गेल्या महिन्याचा माझा पगार राहिला होता, तो मी मागत आहे, कारण मी घरातला करता पुरुष आहे, मलाच घराचा सर्व खर्च भागवावा लागणार. त्या कारणावरून मी मागायला गेलो तर त्यांनी मारहाण केली.
बरं, कोण संस्था चालक आहेत आणि किती जी पैसे आहेत, किती पैसे होते ते मागायसाठी गेले?
शा हा, श्याम सुंदर लांडगे संस्था चालकाचं नाव आहे. शाळेचं नाव विजन इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल आणि आयडियल इंग्लिश स्कूल, कारण दोन्ही संस्था एकत्रच आहेत. दोन्ही संस्थेचे विद्यार्थी एका शाळेमध्ये शिकतात. आणि मी नववीचा क्लास टीचर आहे, नववी वर्गाचा. माझ्याकडं इंग्रजी विषय शिकवायचं काम दिलेलं होतं आणि ते मी पूर्ण करतो. आणि माझा पगार माझा पगार संस्थेतर्फे म्हणजे अकरा हजार रुपये ठरलेला होता आणि आम्ही तिथं फाउंडेशन क्लासेस सुरू केले होते, त्याचे दहा हजार रुपये, म्हणजे असा टोटल एकवीस हजार रुपये माझे त्यांच्याकडून पेमेंट यायचे गेल्या महिन्याचं, तर त्यांनी ते दिलेलं नाही.
आता हे तुम्ही एकटे जे आहेत ते मागायला पैसे घेणार होता, असे किती शिक्षकांचे जे पैसे आहेत असे ते पेंडिंग आहेत?
हा, आणखीन तीन दोन शिक्षक आहेत माझ्यासोबत, म्हणजे आम्ही तिघ जण आहोत जेंट्स मध्ये, बाकीच्या लेडीज आहेत. लेडीजचे दिले का नाही मला माहित नाही, पण आमचे दिलेले नव्हते म्हणून मी मागत होतो पैसे. बरं, बाकीच्याचे देऊ अगर न देऊ, मला माझ्या गरजा भागवण्यासाठी मला पैशाची गरज होती म्हणून मी माझे पैसे मागणारच, कारण तो माझा अधिकारच आहे.
कारण मी माझं काम केलेलं आहे, मी त्या कामाच्या मोबदला फक्त मागायला.
हं. आता तुम्हाला एवढी मारहाण झालेली आहे, तुम्ही आता दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. पोलिसांमध्ये काही कंप्लेंट दाखल केली आहे का? पोलीस कसं पद्धतीने या सह सहकार्य करतात तुम्हाला?
हा, काल पोलीस आले होते. काल माझा त्यांनी मी काय जे सांगितलं नोंद केली तेवढं ते लिहून गेले. त्याच्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काहीच आलेली नाही. त्यांनी हा लिहून घेतलं, बाकीचं आम्ही बघतो म्हणले. मग अजून त्यांनी प्रोसेस काय केली माहित नाही.
बरं.
हा, बाकीचे काही पत्रकार आले होते, पत्रकार आले पण ते मॅनेज करून, त्या संस्था चालकांना मॅनेज करून नंतर त्या पत्रकारांनी तोंड पण दाखवलं. बाकीचे आले तसेच गेले.
बरं. आता काय काय मागणी, आता इतकं मारहाण झालेली आहे तुम्हाला गंभीर स्वरूपाची, आता काय मागणी आहे राज्याचे मुख्यमंत्री असेल, शिक्षण मंत्री असतील यांच्याकडे?
माझी शिक्षण मंत्र्याला अशी मागणी आहे, मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती आहे, जर अशा संस्था चालकाकडून जर विद्यार्थ्याची अशी शिक्षकाची एक दयनीय अवस्था होते, शिक्षकाला जर असं मारहाण करत असतील तर लहान मुलांचं किंवा नववीचे वर्ग, सहावीचे वर्ग, पहिलीचे वर्ग या विद्यार्थ्यांची काय अवस्था आहे?
हं.
तर अशा संस्था चालकाची संस्थाच बंद करून टाकावी.
हं.
कारण शिक्षकासोबत जर अशी वर्तणूक होत असेल तर विद्यार्थ्यासोबत तर अमानुष छळ होणारच, साहजिक गोष्ट आहे.
नक्कीच. एकूण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये विद्यादान करणारे जे शिक्षक असतात, विद्यादान हे पवित्र दान म्हणून सगळं म्हटलं जातं. मात्र अशाच या शिक्षकांना जे आहे त्या अशा संस्था चालकाकडून अशी बेदम अशी मारहाण जर होत असेल तर यावर निश्चितच मुख्यमंत्री असेल किंवा राज्याचे शिक्षण मंत्री असेल यांनी तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे आणि कुठंतरी अशा या संस्था मगरूर असलेल्या संस्था चालकांवर कठोर कारवाई सुद्धा करण्याची गरज आहे.
एक मिनिट.
सुनील कांबळे, लातूर वार्ता, Latur.